तर मंडळी, थंडीसाठी खास मस्त मऊसूद दाणेदार पौष्टिक डिंकाची वडी किंवा डिंकाची barfi बनवूया. हिवाळ्यात रोज एक वडी खा आणि सांदेदुखी, कंबरदुखी या आजारांना दूर ठेवा. अतिशय चविष्ट ही वडी तयार होते. लाडू बनवणे अवघड वाटत असेल तर ही सोपी पद्धत वापरून डिंकाची वडी नक्कीच बनवून पहा, महिनाभर टिकते. डिंकाची वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धी वाटी डिंक, वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम डिंक आहे. घरातील एखाद्या वाटीने सर्व प्रमाण मोजून घ्या. एक वाटी किसलेलं सुकं खोबरं, इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलंय. एक वाटी खारीक पावडर, एक वाटी साजूक तूप, दोन तीन चमचे आळीव किंवा हालीम, आवडीप्रमाणे अर्धी वाटी ड्रायफ्रुट्स, सेम वाटीने दोन वाटी चिरलेला गूळ, दोन वाटी गव्हाचं पीठ आणि एक चमचा वेलची जायफळ पावडर. साहित्य पाहिलं, आता कृती करूया. गॅसवर जाड कढई ठेवली, यात एक चमचा साजूक तूप टाकून ड्रायफ्रुट्स तुपावर एखादा मिनिट परतून घेऊ. इथे मी काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेत. सुकामेवा तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर पहा, याचा हलकासा रंग बदललाय, छान खरपूस फ्राय झालेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच तुपात एक वाटी खोबरं एक मिनिट मंद आचेवर भाजून घेऊ. इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलंय, तुम्ही किसलेलं सुकं खोबरंही वापरू शकता. खोबरं परतलं, यात एक वाटी खारीक पावडर घालून परतून घेऊ. खारकातील बिया काढून खारीक मिक्सरला बारीक करून घेतली आहे. खारीक खोबरं दोन मिनिटं परतून झालं, काढून घेऊया. आता कढई एखाद्या कपड्याने पुसून घ्यायची आणि यात तीन चार चमचे तूप टाकून थोडं थोडा डिंक तळून घ्यायचंय. तर पहा, डिंक छान फुलतोय, डिंक तळून झालाय, काढून घेऊ. अशाच पद्धतीने सर्व डिंक तळून घेऊ. डिंक तळून झाला, आता त्याच कढईत एक चमचा तूप टाकून मंद आचेवर गव्हाचं पीठ खमंग भाजून घ्यायचं. इथे गव्हाचं पीठ भाजताना एक चमचा तूप शिल्लक ठेवायचं आणि सगळं तूप टाकून गव्हाचं पीठ सात आठ मिनिटं सतत हलवत त्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. तर पहा, गव्हाचं पीठ भाजून झालं, आता हे थंड करून घेऊ. आता एका मिक्सरच्या भांड्यात ड्रायफ्रुट्स घालायचे आणि याचे पावडर करून घ्यायचे. हे पहा याप्रमाणे. आता एका मोठ्या भांड्यात किंवा परातीत तळलेला डिंक स्मॅश करून घ्यायचंय. खूप जास्त स्मॅश करायचा नाही, म्हणजे वडी कट करताना त्रास होणार नाही. डिंक स्मॅश करून घेतला, यात भाजलेली खारीक पावडर, ड्रायफ्रुट्सची पावडर आणि गव्हाचं पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता पाक बनवूया. गॅसवर कढई ठेवली, यात एक चमचा तूप घालायचं. इथे मला बरोबर एक वाटी तूप लागलं आहे. तूप वितळलं की यात दोन वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा. गूळ चिरूनच घाला, पटकन वितळला जातो. तर पहा, गूळ मेल्ट झालाय. यात एक वाटी पाणी घालायचंय. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर पहा, दोन तीन मिनिटात पाकाला फेस आलाय, गूळ छान मेल्ट झालाय.
सात आठ मिनिटात पाक तयार होतो. पाकाला चिकटपणा आलाय असं चमच्याने पाहायचं, तार तुटते आहे का ते. शेवटचा ड्रॉप पाहायचा, एक तार तुटते म्हणजे पाक तयार आहे. गॅस बंद करायचा आणि यात लगेच हालीम आणि वेलची जायफळ पावडर टाकून हलवून घ्यायचंय. पाच मिनिटं हे मिश्रण असंच ठेवायचं म्हणजे यात हालीम व्यवस्थित भिजतील. तोपर्यंत वडी आपण ज्या ट्रेमध्ये सेट करणार आहोत ना त्या ट्रेला किंवा ताटाला तूप किंवा तेल लावून घ्यायचं. ट्रे रेडी झाला. इथे हालीम ही पाकात भिजला आहे. आता हा पाक या मिश्रणात ओतून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर लगेचच ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे आणि लगेचच असं चमच्याने व्यवस्थित थापून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. वडी छान दिसावी म्हणून यावर काजू बदामाचे तुकडे घालायचे व पुन्हा चमच्याने दाबून घ्यायचं म्हणजे काजू बदाम यावर व्यवस्थित सेट होतील. पाच मिनिटांनंतर लगेचच वड्या कट करून घ्यायच्या आहेत आणि अर्धा तास हे मिश्रण असंच ठेवायचं म्हणजे वड्या छान सेट होतील. साधारण अर्ध्या तासाने बघा डिंकाची वडी छान सेट झालीये. मस्त मऊसूद दाणेदार डिंकाची वडी तयार झालीये. अतिशय चविष्ट लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल. एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.